गुरुवारी हे काही खास उपाय करून बघा. भगवान विष्णू व माता लक्ष्मीची कृपा होण्यासाठी गुरुवारी काही करायचे खास उपाय. गुरुवार हा भगवान विष्णूला समर्पित आहे. असे मानले जाते की भगवान विष्णूची पूजा केल्याने सर्वांच्या मनोकामना पूर्ण होतात आणि घरात सुख समृद्धी येते. याशिवाय गुरुग्रह, ज्याला देवांचे गुरु म्हटले आहे, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी गुरुवारचा दिवस शुभ आहे. जो कोणी गुरुवारी विधीपूर्वक पूजा करतो त्याला गुरुग्रहाशी संबंधित शुभ परिणाम प्राप्त होतात, ज्यामुळे घरामध्ये समृद्धी येते आणि कुंडलीतील गुरुग्रह बलवान होतो. गुरुग्रहाच्या शुभ प्रभावामुळे व्यक्तीचे जीवन सकारात्मकतेने भरलेले असते. कधीही आर्थिक संकटाला सामोरं जावं लागत नाही. कामाच्या ठिकाणी मान सन्मान वाढतो, दीर्घ आयुष्य प्राप्त होते आणि वैवाहिक जीवनही आनंदी राहते. उपाय एक, गुरुवारी पिवळे कपडे घालणे शुभ असते. गुरुवारी पिवळे कपडे घालणे खूप शुभ मानले जाते. भगवान बृहस्पतीला पिवळा रंग खूप प्रिय आहे. अशा परिस्थितीत गुरुवारी पिवळे कपडे परिधान केल्याने साधकाच्या जीवनावर चांगला परिणाम होतो. दुसरा उपाय, अशा प्रकारे करा भगवान विष्णूची पूजा. भगवान विष्णूच्या पूजेच्या वेळी त्यांना पिवळे फूल अर्पण करावे. भगवान विष्णूला गूळ आणि मसूर अर्पण करा. पंचामृत आणि तुलसीही ठेवा. तिसरा उपाय, विष्णू सहस्त्रनामाचे पठण. या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्यामुळे सर्व रखडलेली कामं पूर्ण होऊन प्रत्येक क्षेत्रात यश मिळते. उपाय चौथा, पिंपळ, तुळशी आणि केळीच्या झाडांना पाणी द्या. भगवान विष्णूची कृपा प्राप्त करण्यासाठी गुरुवारी पिंपळ, तुळशी आणि केळीच्या पानांची लागवड करावी. त्यानंतर त्यांची पूजा करावी. यामुळे कुंडलीतील गुरुग्रहाशी संबंधित शुभ परिणाम येऊ लागतात. उपाय पाचवा, हळद आणि केशर तिलक. भगवान विष्णू आणि देव गुरु बृहस्पती यांच्या पूजेच्या वेळी हळद किंवा केशरचा तिलक वापरावा. यानंतर स्वतःला चंदनाचा टिळा लावावा. श्री स्वामी समर्थ.